नमस्कार. मम्मी आणि मी या रखरखीच्या उन्हातून
थोबडा काय झालाय?
चाललोय आम्ही माझ्या आजोळी. आजीकडे आज पालखी येणार आहे, तर आज आजीकडे चाललोय मी. चल पटकन,
थांब, पैसे देतात.
ऊन लागतोय. मी गाडी घेतो. ते खाली भाई आहेत आमचे, त्यांची गाडी घेणार आहे मी. माग दे पिशवी दे. आण.
अरे तू चावी आणायचा तिथे गाडीवर मी आणतो.
ये मग. पटकन आहे. आहे आमच्या आजी बसली बघा. वाय खांबोडीत ते आपल्या ऐकणं जाऊन येतो. फटकरी फटकरी जाऊन येतो.
घेऊन ये चावी.
हाय ग. नमस्कार नमनचनो, नमस्कार. रामकृष्ण हरी. ऐक जातोय अक्सू बाय.
बघा ना.
कसा आहे ऊन?
कोंबडीचा जीव टोकीत येतो ना, असं लडपाडल्यासारखं वाटतो तो नुसता.
कोंबडीचा जीव टोकीत येतो. हे आहे चिरणी विठ्ठलवाडी.
मरणाचा जीव नुसता येतो गुदमार.
नमस्कार काकीसनो, आयसनो, बरे आहो ना? आहे काय म्हणता? अरे हो, चावी नाही आणशी, असंच कुठं जाऊ? गाडी आणली असेल तर वेगळा दिवस होतं. थांबणार नाही, देवाकडे जायचं. लवकर येणार 5 वाजता परत. लवकर 5 वाजता
त्याच्या बूट आहेत पायात पोराच्या.
पटकन चलो मी. हा ऊन लय बेकार आहे गावात, मारणा जाऊन. ऐक आंबा बिटक्याच आहेत अजून. गाडी आता कुठं मुर्गा? ए पोटे साल्या घरात जा, जा घरी. ही कोणाची आहेत? ही बाईंची काय, चंद्याबाईंची.
चंद्याबाईंची. आता मी फोन नाही आणला, मी सांगितलं असता नाही तर मी.
चला आपण निघूया. हो साधं तुमचं बरं आहे ना? मजेत.
देव मागं पुढे झाला ना, उद्या आमच्याकडे येणार आहे. दरवर्षी एकच दिवस देव येतो, इकडे पण तिकडे पण, मग एका एक नाही.
थांब.
अहो बारका पोरगा.
आई जाती एकवार दिली आपल्या तिने तुझ्या चरणाच्या ओटीमध्ये मान्य करून घे. इकडे तिकडे तिचा घे कारण तिच्या इष्टावर तिच्या मनाची मनोकामना ती पूर्ण कर. आणि लेकराच्या श्रीमती असा अर्ज करतो. हर हर महादेव.
महादेव.
पडवळची गरीब आहे. आई माझा जाती कोणी बाय पडवळची गरीब पडेल त्या बाब तुझ्या चरणाच्या ओटीमध्ये मान्य करून घे. इकडे तिकडे तिचा घे कारण तिच्या इष्टावर तिच्या मनाची मनोकामना ती पूर्ण कर. लेकराच्या श्रीमती गाठीव असा अर्ज करतो. हर हर.
हात जोडायचा, पाय पडते आपण. देवा, पप्पा पाय पडते पप्पा.
घेतलास फोटो लगेच.
व्हिडिओ.
देव पुढे गेला.
चल नाचू चल.
हा घर झाला तर झाला, परत तिथे येणारच ना.
नाही नाही नाचत. आजोळे माझे खांबेवाडी. या हे बघ.
आमचा फोटो काढ. हस हस.